Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहराला विकास हा भाजपच देणार, डॉक्टर प्रवीण वाघमोडे. जत शहराची नगर परिषद निवडणूक आता मोठ्या उत्साहात व गतीने पुढे सरकत आहे. दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सर्व पक्ष आणि इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले असून आता प्रचार, गाठीभेटी आणि जनसंपर्काला जोर लागला आहे. यामध्ये अनेक युती आणि इच्छुक उमेदवारांची तिकीटसाठी उड्या पाहता जनता काहीशी संभ्रमित झाली आहे. काही भारतीय जनता पक्षाने आपली रणनीती आखली असून सुशिक्षित व अनुभवी उमेदवार जनतेसमोर ठेवले आहेत. सोबत जत विधानसभा सदस्य विकासपुत्र गोपीचंद पडळकर यांच्या सहकार्याने गाव व शहरातील कामांचा उल्लेख करून भाजपचे उमेदवार विकासावर आधारित प्रचार करत आहेत. भाजप प्रभाग सातचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रवीण वाघमोडे यांनी यावेळी सांगितले की, माझ्या प्रभागातील उमेदवारी नेतृत्वावर विश्वास ठेवून सोपवण्यात आली आहे. प्रत्येक प्रभागातील उमेदवार जनतेशी थेट संपर्क साधत आहेत आणि विकासाच्या कामासोबत राहून नागरिकांच्या समस्या समजून घेत आहेत. भाजपचा प्रत्येक उमेदवार सुशिक्षित, संघटित आणि विकासाभिमुख आहे. ज्या कामांमुळे पडळकर साहेबांचे नाव महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, त्या कामांचा अनुभव आता नगर परिषद पातळीवरही दिसून येईल. डॉक्टर वाघमोडे म्हणाले की, जत शहरातील प्रत्येक प्रभागात उमेदवार कामाचे मूल्यमापन करीत आहेत आणि नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत. नगर परिषद निवडणुकीतही भाजप पूर्ण मनोबल ठेवून विजयी होईल आणि पुन्हा जतच्या विकासात नवी गती आणि वैभव निर्माण होईल. भाजपच्या प्रचारात स्पष्टपणे दिसून येत आहे की विकासाचा मुद्दा व जनता विश्वास हे या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. जनता आणि उमेदवार यांच्यातील जवळीक, पारदर्शक संवाद आणि ठोस कामाचे उदाहरण देत भाजप पुन्हा एक हाती सत्ता स्थापन करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.